बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग.दि.माडगूळकर लिखित एक कथा, माझा यवन मित्र. नजम नकवीच्या आणि माझ्या स्नेहाची कहाणी म्हणजे वाल्मिकीच्या सुभाषिताचा प्रत्यक्ष प्रत्यय. फेसाळणाऱ्या समुद्रात दोन ओंडक्यांची अचानक गाठ व्हावी तशीच त्याची आणि माझी गाठ झाली. नकवीने पूर्वी पुण्याच्या चित्रपट व्यवसायात काम केलं होतं, पण त्यावेळी माझे झाड उगवले देखील नव्हते. प्रेक्षकांची अभिरुची जाणून कला राबविणारा तो एक व्यवहार कुशल दिग्दर्शक होता. त्याच्याबद्दलच्या अनेक गोष्टी पुण्याच्या व्यवसायातील जुने आणि जाणते लोक सांगत होते. अव्याहत श्रम, विलक्षण ताठरपणा आणि अत्यंत हिशोबी वृत्ती याबद्दल त्याची प्रसिद्धी होती. पुण्याच्या लहानशा व्यवसायाचा बांध मिया कारदार यांनी फोडला. राजाभाऊ परांजप्यांच्या पाठीमागे मीही वाहत वाहत मुंबईच्या बाजारात पोहोचलो. तिथल्या अनुभवाच्या कानगोष्टी राजाभाऊंनी माझ्याशी आधीच केल्या होत्या. तिथल्या धकाधकीत आपला निभाव लागणार नाही याची मला आगाऊच जाण होती. मिया कारदार यांनी माझ्याशी तीन कथा लिहिण्याचा करार केला होता. महाराष्ट्रीयांच्या इतिहास प्रसिद्ध वृत्तीप्रमाणे जमेल तेवढी लूट पुण्याचा नावी या हिशोबाने मी मुंबईच्या वाऱ्या करीत होतो. हिंदी मुलकात गादी स्थापण्याचा विचार देखील माझ्या मनाला त्यावेळी शिवला नव्हता. दादरला राहणाऱ्या माझ्या एका मित्राकडे मी माझा गाशा अंथरला होता. उर्दू भाषा आणि इस्लामी अदब या प्रकरणाशी माझे जमणे किती मुश्किल आहे याच विषयावर माझे प्रवचन चालले होते. माझा मित्र आणि त्याची पत्नी असे दोनच श्रोते होते. इतक्यात दारावरची घंटा वाजली. माझ्या मित्राच्या पत्नीने दार उघडले. संध्याकाळच्या अंधुक प्रकाशात एक अनोळखी इसम अंग चोरीत आल्यासारखा आत आला. माडगुळकर जी है? जी मैं हूँ माडगुळकर म्हणत मी उठलो. कपाळाला बुक्का लावून घेताना लावतात तशी थोडी झुकून हाताची चार बोटे त्याने आपल्या कपाळाला लावली. तेव्हा मी ओळखलं की मनुष्य यवन आहे. मैं नजम नकवी, त्याने खुलासा केला. मित्राच्या आगाशीतील माझी बैठक अगदी खेडूत देशस्थ पद्धतीची होती. गवताची हातरी, अभ्रा विसरला तक्क्या, पानाचा डबा, पितळेचे तस्त. एखादा यवन बांधव आपल्या तंबूत समाचारला येईल याची मला कल्पना नव्हती. माझ्याच आसनावर त्याला बैठी आहे म्हणताना मी जरा चाचरलोच. खुर्ची पुढे ओढावी म्हटलं तर नाना आणि इंग्रज यांच्या विरुद्ध कथेचे स्मरण झाले. तो जमिनीपासून उंच आणि मी गवताच्या हातरीवर. अशी मुलाखत मराठी स्वाभिमानाला पटेना.
कैसे आना हुआ वगैरे प्रश्न विचारत मी त्याला उभाच ठेवला. पण तो कसला खट, त्याने माझ्या शेजारीच बैठक मारली. अगदी समान पातळीवरून मग आमची बोलणी सुरू झाली. त्यानेही कारदार स्टुडिओशीच करार केला होता. मी लिहीन ती कथा त्यानेच दिग्दर्शित करावी असे ठरले होते. त्याने मला काही कथाबीजे थोडक्यात सांगण्याची विनंती केली. संस्कृत शब्दांच्या कुबड्या घेऊन माझी लंगडी रसवंती हिंदीच्या मैदानात नाचू लागली. त्या यवनोत्तमाच्या मुद्रेवर रसिकासारखे भाव उमटू लागले तेव्हा मला आश्चर्य वाटले. मी सांगितलेली कथाबीजे अर्थातच ज्वारी बाजरी जातीतली होती. त्यांची पैदास खास मराठी पद्धतीची होती. त्यांची चव त्याला कळाली हे काही केल्या मला खरे वाटेना. न राहून मी त्याला तसे बोलून दाखवले. तो थोडासा हसलाच. एकच वाक्य बोलला, प्रभात का ज्ञानेश्वर देखकर मैं फूट फूट कर रोया था. ज्ञानेश्वर पाहून रडणाऱ्या त्या मुसलमानाशी माझी सूत जमायला वेळ लागला नाही. बसल्या ठिकाणीच आमची मैफल तीन तास रंगली. अलीगड युनिव्हर्सिटीचा पदवीधर आणि मुस्लिमांतील सय्यद जातीचा तो उर्दू भाषक मनुष्य माझ्या खूप जवळ आला. मराठीसाठी विणलेल्या एका विनोदी कथेचे सूत मी त्याला उलगडून दाखवले. तो खुशीत येऊन म्हणाला, मुझे पसंत है. सफेद झूट नावाची कथा मी त्याच्यासाठी लिहू लागलो. एक जुनी पुराणी मोटारगाडी घेऊन तो रोज सकाळी माझ्या मुक्कामाशी येऊ लागला. त्याच्याबरोबरच मी स्टुडिओत जाऊ लागलो. स्टुडिओतील एका प्रशस्त खोलीत आम्ही कथा चर्चा करू लागलो. त्या बैठकीत कथेपेक्षा चर्चाच अधिक होऊ लागली. त्याचे उर्दू फारसी साहित्याचे ज्ञान आश्चर्यकारक होते. मोठमोठ्या शायरांचे शेकडो शेर त्याला मुखोद्गत होते. त्यावेळी श्रावण महिना होता. मी नक्त व्रत करीत होतो. मी कडक ब्राह्मण आहे अशी नकवीची कल्पना झाली. तो कडक मुसलमान आहे हेही मी ताडलं. हिंदी है हम, वतन है हिंदुस्तान हमारा या भूमिकेवरून आमचे काम मात्र निर्विघ्नपणे होत राहिले. एके दिवशी आम्ही दोघे असेच काम करीत बसलो असता कारदार साहेबांचा बॉय अदबीनं माझ्यापुढे येऊन उभा राहिला आणि मला सलाम करून म्हणाला, मियाजी ने आपको सलाम कहा है. मी पटकन म्हणालो, उनको भी मेरा नमस्कार कहना. माझ्या उत्तराने तो पोरगा कावरा बावरा झाला आणि नकवी हसू लागला. मला काहीच कळेना. सलाम कहा है म्हणजे भेटीला बोलावलं आहे. नकबीने समजावून दिल्याच्या स्वरात मला हिंदीत सांगितले. मला बापड्याला हा रिवाज काय माहीत. तुम्ही चला ना माझ्याबरोबर मियाजींकडे. मी उठत म्हणालो.
खुदा के घर भी न जाएंगे बेबुलाए हुए, नकवीने शेरात उत्तर दिले. असं वारंवार शेर बोलण्याची त्याची ती सवय मला मोठी मौजेची वाटत होती. श्रावण संपला आणि भाद्रपद आला. दुपारचे जेवण मी स्टुडिओत मागवलं. नकवीचा डबाही घरून आला. टेबलाशी बसताना त्याने मला विचारलं, हमारे में से कुछ खाएंगे? जरूर, मी उत्तरलो. त्याला आश्चर्य वाटलं. त्याच्या मनातील शंका मी ओळखली आणि त्याला तात्याराव सावरकरांची प्रसिद्ध उक्तीही ऐकवून टाकली. मुसलमानांचे अन्नच काय, पण प्रत्यक्ष मुसलमान खाल्ला तरी हिंदुत्व वाटणार नाही. माझ्या हिंदुत्व प्रेमावर त्याने मान डोलावली. मग तो रोज आपल्यातले आलू गोश्त मला देऊ लागला. एवढ्यात गणेशोत्सव आला आणि मी पुण्याला पळालो. गणपती जाईतो मी पुणे सोडलं नाही. एके दिवशी सकाळी तातडीच्या बटवाड्याने नकवीचे पत्र आले. त्यात देवनागरीत एकच हिंदी ओळ लिहिलेली होती, आजा मेरे बालमा तेरा इंतजार है. त्याच्या विनोदबुद्धीचे मला कौतुक वाटले. सवालाला जबाब म्हणून मी त्याला उत्तर पाठवले, बगैर इंतजार के मिले तो मजा ही क्या रहा. माझे ते उत्तर सर्वांना दाखवीत तो स्टुडिओभर हिंडला. एक दोन दिवसांनी मी त्याला येतो अशी तार केली. भल्या सकाळी मी मुंबईला पोहोचलो. स्नान वगैरे आटोपतो एवढ्यात नकवी हजर. त्याने एक लहानशी परडी पारिजातकाच्या फुलांनी भरून आणली होती. हे काय? मी आश्चर्याने विचारलं. त्याने ती फुले माझ्यासाठीच आणली होती. या सुगंधित देणगीने मी ओशाळलो. हे कशाला? असे संकोचाने म्हणत मी त्या फुलांचा स्वीकार केला. कुणी असं म्हणू नये की कवीला कवी भेटला. त्याने थेट हिंदी घाटाचा विनोद केला. माझ्या अनुपस्थितीत त्याने माझी माहिती मिळवली होती. मी लेखक आहे, त्याप्रमाणेच फार मोठा कवी आहे असे त्याला कोणीतरी सांगितलं होतं. त्या दिवशी मोटारीतून त्याच्याबरोबर जाताना मी त्याला पारिजातक ही हिंदू पुराणातली कथा सांगितली. कथा कसली, त्या विषयावर लिहिलेली चित्रकथाच मी त्याला निवेदन केली. रुक्मिणीचे स्वभावचित्र ऐकताना त्याचे डोळे ओलावले. स्वर्गलोकींचा वृक्ष पृथ्वीवर आल्याची ती काव्यमय कथा त्याला विलक्षण आवडली. गाडीतून उतरता उतरताच तो मला म्हणाला, हिंदी वाले इस फूल को खामखा हरसिंगार क्यों कहते हैं? त्याच्या त्या प्रश्नाचे उत्तर मला देता आले नाही, पण पारिजातकाचे हरशृंगार हे नाव मात्र मला समजले आणि आवडलेही. यावेळच्या मुक्कामात मी माझ्या आणि अन्य थोर मराठी कवींच्या पुष्कळ कविता हिंदीत भाषांतर करून नकवीला ऐकवल्या. तो अगदी भारून गेला. त्याच्यासाठी मी लिहावयास घेतलेले कथानकही त्याच्या मनासारखे जमू लागले.
तो माझ्यावर विलक्षण प्रेम करू लागला. माझे जेवण तो मला बाहेरून मागू देईनासा झाला. आपल्या घरातूनच तो माझे जेवण मागू लागला. माझ्यासाठी म्हणून अधिक तूप आणि भरपूर भात त्याच्या घरून येऊ लागला. पुण्यात शिकलेले मराठी पदार्थ त्याची घरवाली मुद्दाम धाडू लागली. नकवी माझा जानी दोस्त बनला. वेगवेगळ्या निर्मात्यांजवळ तो माझी तारीफ करू लागला. आपल्या पदरचे पेट्रोल खर्च करून माझ्याबरोबर अंधेरी गोरेगावच्या खेपा करू लागला. मला अगदी ओशाळल्यासारखे वाटू लागले. तेवढ्यात माझे पुण्यास काहीतरी महत्त्वाचे काम निघाले. सफेद झूटचं कथानक ऐन रंगात आलं होतं. ते तसंच टाकून मी पुण्याला आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी नकवी माझ्या पुण्यातील घरी हजर. अरे हे काय? मी आश्चर्याने विचारलं. तुमची मुलेबाळे बघायला आलो, नकवी म्हणाला. तो परजातीचा पाहुणा आपल्या घरात कसा पचणार ही धाकधूक असून देखील मी त्याला राहण्याचा आग्रह केला. तो त्याच सिद्धतेने आला होता. सात आठ दिवस तो आमच्या घरात राहिला. एक छोटासा गालीचा आणि कुराणाची प्रत त्याने बरोबर आणली होती. सकाळी उठून तो आपल्या खोलीचं दार बंद करून घेत असे. आपले धार्मिक कार्य उरकत असे. घरच्या कोणाही माणसाला त्याच्याकडून काही त्रास झाला नाही. मराठी जेवणाची तर त्याला इतकी रुची लागली की त्याला अध्यक्षाचे स्मरण देखील झाले नाही. जेवणाच्या टेबलावर आजूबाजूला मुले येऊन बसली की तो कौतुकाने बघत राही. एका टेबलाशी बसून खेळीमेळीने जेवणारे कुटुंब पाहून त्याचे डोळे पाणावत. तो पुन्हा खुदाचे नाव घे. एके दिवशी तर त्याने आवर्जून माझ्या पत्नीला मुलांची दृष्ट काढून टाकायला सांगितली. पुढल्या मुक्कामात सफेद जूट कथा जवळजवळ लिहून पुरी झाली. भालजी पेंढारकरांच्याकडून मला एकाएकी बोलावणं आलं तसा नकवीही निघाला. कोल्हापूरला मी त्याला भालजींकडे घेऊन गेलो. भालजी कडवे हिंदुत्वनिष्ठ. बोलता बोलता नकवी समोरच ते बोलून गेले, मोहम्मद पैगंबर आला तरी मी त्याला उत्थापन देणार नाही. नकवीला त्याचे विधान समजले, पण तो मुळीच चिडला नाही. उलट म्हणाला, काही माणसे असतात धर्मवेडी. कोल्हापूरची ऐतिहासिक स्थळे त्याने मुद्दाम पाहिली. शिवाजीची चरित्रगाथा माझ्याकडून मोठ्या औत्सुक्याने ऐकली. सुधीर फडके आणि मी भालजींच्या एका चित्रपटासाठी तिथे गीते रचू लागलो. नकवी आमच्यात हौसेने मिसळला. त्याने चालीत काही चांगले फरक सुचवले. रात विरहाची राजा कटता कटेना हे मराठी गाणे तो तिथल्या मुक्कामात भर म्हणत राहिला. तो आमच्यात इतका मिसळला की हा अमरोह्याचा सय्यद आहे की मिरजेचा कोणी दस्तगीर मोमीन आहे हे आमचं आम्हालाच कळेनासं झालं. कोल्हापूरचं काम आटोपून आम्ही पुण्यास परत आलो तेव्हा तातडीनं तो एकटाच बाजारात गेला. माझ्या मुलासाठी त्याने पुष्कळ खेळणी आणली. मुलाने बसून चालवायची खेळातली मोटार पण आणली. हे कशाला केलं नकवी? मी म्हणालो.
थोडे दिन तो बच्चों को याद रहे नकवी चाचा की. मुलांनी चाचा म्हणावे इतकी माया खरोखरच नकवीच्या पोटात होती. त्याच्या पुण्यातील मुक्कामात माझा धाकटा भाऊ कुमार थोडा आजारी झाला. त्याचा ताप साधा अपचनाचा होता, पण तो निघेपर्यंत नकवी स्वतः कामाला बसला नाही की मलाही त्याने कामाला बसू दिलं नाही. त्याच्या चेहऱ्यावर चिंतेची काळोखी पसरली. खोलीतल्या खोलीतच तो सारखा फेऱ्या घालीत राहिला. दोन दोन तासांनी तो आजाऱ्याच्या खोलीजवळ येई, दारातच दबून उभा राही आणि अत्यंत अदबीच्या स्वरात कुमारच्या उशाशी बसल्या माझ्या पत्नीला विचारी, कैसी है बच्चे की तबीयत? दुसऱ्या दिवशी सकाळी चहाच्या वेळी टेबल उंच असल्याने खुर्चीतल्या खुर्चीत गुडघ्यावर उभं राहून कॉफी पिणारा कुमार त्याच्या दृष्टीला पडला. तेव्हा त्याचा जीव भांड्यात पडला. आपल्या दोन्ही कानांच्या पाळ्यांना दोन्ही हातांनी स्पर्श करीत तो गहिवरल्यासारखा बोलला, खुदा रहम दिल है. सफेद झूटची कथा तयार झाली. तिचा मुहूर्तही झाला, पण काही केल्यानं ते चित्र सेटवर जाईना. नकवी मोठमोठ्याने गाऊ लागला, बन बन के बिगड जाती है तकदीर हमारी. नकवीचे आणि माझे दोघांचेही नशीब घोड्याच्या अवलादीचे ठरले. सहा सात महिने गेले तरी आमचे चित्र सुरू झाले नाही. नकवी मला आणि त्या कथेला घेऊन अनेक निर्मात्यांना भेटला, पण कुठेच पान चिकटलं नाही. निराशेच्या प्रसंगीही त्यांची विनोदबुद्धी जागृत असे. केलेले सारे काम वाया जाणारे आहे याची जाणीव येऊन देखील तो मला म्हणाला, एक मुस्लिमातला सय्यद, दुसरा हिंदूतील ब्राह्मण, या दोन पवित्र महात्म्यांनी निर्माण केलेली ही कलाकृती पापी सिनेमावाल्यांना पचणार कशी? त्याच्या या अद्भुत कार्यकारण निदानाने माझ्या उदासीनतेच्या चेहऱ्यावरही थोडे स्मित झळकल्या वाचून राहिले नाही. मलाही नकवीसारखी अवघड वेळी विनोद करण्याची बुद्धी झाली. नकवीच्या घरच्या एका नोकराची नकवीच्या हातगुणावर फार श्रद्धा होती. नकवी सय्यद असल्यामुळे त्याच्या केवळ हस्तस्पर्शाने देखील रोग बरे होतात असा त्या नोकराचा विश्वास होता. त्या गोष्टीची आठवण येऊन मी नकवीला म्हणालो, काही केल्याने ताकाला तूर लागत नाही सय्यद, अब हमारे सर पर हात रखो. माझ्या इतकं शांतपणे नकवी उत्तरला, ब्राह्मण अब हमारे सर पर पैर रखो. आम्ही दोघांनी खूप हातपाया पडले, पण काही म्हणता काही घडवून आले नाही. त्यालाही रिकामपणाचा कंटाळा आला आणि मीही राजकमल संस्थेस जाऊन मिळालो. तो तिथेही माझ्याकडे रोज येऊ लागला. तो भेटल्याशिवाय त्याला चैनच पडेनासे झाले.
एका दुपारी तो आग्रहाने मला आपल्या घरी घेऊन गेला. सांताक्रूजला तो राहत होता. त्या बंगलीच्या दारात एक मोठे आंब्याचे झाड होते. त्याच्या सावलीत आम्ही एका खाटेवर बसलो. त्याच आंब्याची फळे आम्ही मनमुराद खाल्ली. त्याने आपल्या सर्व मुलांना बाहेर बोलावले. चाचाजी म्हणून त्या सर्वांना माझी ओळख करून दिली. फक्त त्याची पत्नी मात्र बाहेर आली नाही. गोशा पद्धतीमुळे ती आली नाही हे मला सांगायला नकवी विसरला नाही. त्याच्या मुलांनी मला मराठी चित्रपटातील गाणी म्हणून दाखवली. थोड्या वेळाने समोरून एक नखरेली स्त्री आली. नकवीने तिच्याशी माझा परिचय करून दिला. ती हिंदी चित्रपटातील एक पूर्वप्रसिद्ध नट होती. मुळीच न पिकलेला एक आंबा तिला खायला देऊन नकवीने तिची जरा चेष्टाच केली. जरुरीपेक्षा जास्त नखरे करीत ती बाई निघून गेली. तेव्हा मी विचारलं, हिच्याशी कशाला माझा परिचय करून दिलात? आपल्याकडे जे आहे ते पाहुण्यांच्या समोर हजर केलं. म्हणजे? नकवी मोठमोठ्याने हसला. अवतीभोवती जमलेल्या मुलांना त्याने जायला सांगितलं आणि मग चित्रपट व्यवसायातील स्त्रिया या विषयावर तो तासभर बोलला. ते सर्व बोलणं ऐकून घेऊनही मी विचारलं, आत्ता आली होती त्या बाईशी तुमचे काही गुपित तर नव्हते कधी? तो मिश्किल हसला, म्हणाला, तुमची शंका फारशी खोटी नाही. सुरुवाती सुरुवातीला या बाईचे लाघवी पण माझ्या डोळ्यात भरले होते ते खरे. मग मी औत्सुक्यानं विचारलं. माझ्या औत्सुक्याच्या पूर्तीसाठी त्याने एक शेर म्हटला. त्या शेराचा मिसरा अव्वल माझ्या ध्यानात नाही, पण त्याचा मतितार्थ असा होता. अदलाबदलीत तिने पुष्कळसा माल फुकाफुकी उचलला तेव्हा मी घाबरलो. दुसरी ओळ त्यानं सांगितली तशी माझ्या ध्यानात आहे. मैंने अपना दिल उठा के अपनी बगल में मारा. आपलेच काळीज आपल्या कुशीत लपवण्याचा हा प्रकार नकवी नेहमी करीत आला होता. त्याचे घराणे अमरोह्याच्या अस्सल मुसलमानांपैकी होते. त्याचा वंश इस्लाम धर्मसंस्थापक महम्मद पैगंबराच्या अव्वल रक्तापैकी होता. आपल्या घराण्याची थोरवी, आपल्या वाडवडिलांचे ऐश्वर, आपला साहित्याकडे असलेला ओढा इत्यादी गोष्टी त्याने विस्ताराने सांगितल्या आणि उठताना तो कडवटपणे म्हणाला, फिल्म ने नकवी निकम्मा कर दिया, वरना हम भी आदमी थे काम के. व्यवसायामुळे एकत्र आलो खरे, पण व्यवसायात एकत्र काम करणे आम्हाला जमले नाही कधी. नकवी आणि मी एकमेकांचे निर्हेतुक मित्र झालो. काही कारणासाठी तो अमरोह्याला गेला. परत येताना तो माझ्यासाठी एक मुरादाबादी नक्षीचे पानदान घेऊन आला. त्या पानदानावर जुम्मा मशिदीचे चित्र होते. त्याच्या खाली उर्दू लिपीत अक्षरे कोरली होती, पान हाजीर है. ते पानदान मला देताना नाचणाऱ्या बायका करता तसा अदा करीत नकवी म्हणाला, दस्ते नाजूक बढ़ाइये साहेब, पान हाजीर है खाइये साहेब.
त्याच्या स्नेहाची खूण म्हणून ते पानदान मी माझ्या पुणे मुंबई प्रवासात नित्य वापरू लागलो. नकवीला हिंदू, त्यांचे रीतिरिवाज याबद्दल फार आदर. मराठी भाषेबद्दल त्याला अतोनात प्रेम. शिवाजीचा उल्लेख तो नेहमी शिवाजी the great असा करी. नकवीला पुण्यात आणावे आणि पुण्यात उत्तम हिंदी चित्रांची निर्मिती करावी असे मला फार फार वाटू लागले. एका उदास संध्याकाळी कोणीतरी मला वार्ता दिली, मुंबईतील एक मुसलमान चित्रपट दिग्दर्शक पाकिस्तानात पळून गेला. पुन्हा पुन्हा विचारले तर त्या वार्ताहराला त्याचे नाव सांगता येईना. नकवीने सांगितलेलाच एक शेर पुन्हा पुन्हा माझ्या मेंदूत गरगरू लागला. गिरी थी जिसपे कल बिजली, वह मेरा आशिया क्यों हो. पण हा विचार खोटा ठरला नाही. वीज माझ्याच घरकुलावर पडली होती. नकवीच पाकिस्तानात पळाला होता. कुणास न सांगता सवरता त्याने पळ काढला होता. त्याने सर्व चीजवस्तू विकून टाकल्या होत्या. घरातल्या फक्त कुत्र्या मांजरांना मागे ठेवून तो एका रात्रीत नाहीसा झाला होता. कुणीतरी मला सांगितले, तो पूर्वीपासूनच पक्का पाकिस्तानी होता. त्याने पैसा तिकडे भरला होता. तो भयंकर हिंदुद्वेष्टा होता. त्या माणसाचे वक्तव्य मी पुढे ऐकलेच नाही. थोड्या स्थूल शरीराचा, सावळ्या रंगाचा, पानाने रंगलेल्या दातांचा, डोळ्यांवर चष्मा लावणारा माझा यवन मित्र माझ्या डोळ्यांसमोर एरझाऱ्या घालू लागला. एखादी रसाळ गोष्ट ऐकली की चष्मा काढून डोळे पुसण्याची त्याची लकब मला पुन्हा पुन्हा आठवू लागली. त्याचे दिलखुलास हसणे माझ्या कानांना भासू लागले. त्याने प्रेमाने मारल्या थापांची आठवण माझ्या पाठीला स्मरू लागली. त्याने म्हटलेले शेर माझ्या कानात पुन्हा झरू लागले. नकवी पळून जाणं शक्य नव्हतं. मुंबईच्या चित्रपट व्यवसायात त्याच्याबद्दल उघडी कुजबूज होऊ लागली. कुणी म्हणे तो फकीराच्या वेशात निघून गेला. कुणी म्हणे जाताना तो इथल्या पाकिस्तानी मुसलमानांचे जडजवाहीर बरोबर घेऊन गेला. मला ते पटलं नाही, कधीच पटलं नाही. माझ्या घरापुढील बागेत गीतेचे तत्वज्ञान आस्थेवाईकपणे ऐकून घेणारा नकवी, मला फुले आणून देणारा नकवी, कोल्हापूरच्या अंबाबाईला हात जोडणारा नकवी, शिवाजीच्या चरित्राने भारून गेलेला नकवी, माझ्या मुलांची दृष्ट काढायला सांगणारा नकवी पाकिस्तानात पळून जाईल? त्रिवार अशक्य. नुकतीच कुठल्या तरी वृत्तपत्रात मी बातमी वाचली. नज्म नकवी यांनी दिग्दर्शित केलेला व लिहिलेला कुंवारी बेवा बोलपट कराची येथे प्रकाशित झाला. ही कुंवारी बेवा म्हणजे माझी सफेद झूटच याबद्दल मला शंका राहिली नाही. पण नकवी तो मला कळालाच नाही की थोड्या वेळात तो फार बदलून गेला.
काय झाले काय? हिंदू मुसलमान या दोन्ही धर्मातील महान तत्वावर सारखाच फिदा असणारा, हिंदी मराठीतील काव्यांचे सारख्याच रसज्ञतेने रसग्रहण करणारा समतोल मनाचा रसिक एकाएकी बदलला कसा? त्याला लागलेले सत्प्रवृत्तीचे व्यसन सुटले कसे? माझ्या बैठकीत तासन तास बसून सद्विचार पिणारा, पाजणारा तो एक मानवतावादी माणूस गेला कुठे? अपने महफिल का रिंद पुराना आज नमाजी बन बैठा, या विचाराने माझे मस्तक सुन्न झाले. कित्येक दिवस मी त्याच्या गुप्त प्रयाणाबद्दल विचार करीत राहिलो. मुंबईच्या चित्रउद्योगाला तो विटला होता. त्याचे मन तिथे रमत नव्हते, हे सगळं खरं. पण एखाद्या धर्मवेड्या मुसलमानागत तो पाकिस्तानात पळाला, हे हे घडलंच कसं? जाताना त्यानं कुणाला कळवलं नसेल, पण मला कळवले वाचून तो गेला कसा? त्याच्या संबंधीच्या या विचारांची माझ्या मनात शतावधी आवर्ते उठली. मेंदूतल्या निष्ठांची पार पडापड होऊन गेली. आपण समजतो तसे जग नाही, आपण समजतो तशी माणसे नसतात, या दुबळ्या विचाराने मनातला कोलाहल अस्पष्ट केला. तो पूर्णपणे नाहीसा मात्र झाला नाही. एक दिवशी अचानक पुण्याच्या पत्त्यावर नकवीचे पत्र आले. त्यात त्याने लिहिले होते, तुमची कथा मी बरोबर आणली आहे. तिचा चित्रपट इथे होण्याची शक्यता आहे. ती गोष्ट मी कुणालाही विकू शकतो. अशा अर्थाचे अखत्यार पत्र मला पाठवून द्या. काही देशमुखही तुमच्याकडे पाठवून देण्याची व्यवस्था करीन. तुमची माझी केव्हा भेट होणार आहे हे फक्त सर्वशक्तिमान परमेश्वरालाच माहीत. नकवीच्या या पत्राला उत्तर लिहिले नाही, कधी लिहिणारही नाही. त्याची माझी भेट पुन्हा होणे असंभाव्य आहे हे मला माहीत आहे. पत्रव्यवहाराने ताटातुटीची ही जखम अधिक चिघळणार आहे, ती चिघळू नये म्हणून हे मौन पाळतो आहे. पण एक मन अजूनही सांगते की एक दिवस असा उजाडेल की डोक्यावर सामान घेतलेल्या हमालाला पुढे घालून नकवी दाराशी येईल. बुक्का लावताना लावतात तसे आपल्या हाताची चारी बोटे आपल्या कपाळाला लावील आणि थोडासा झुकून मला म्हणेल, आदाब अर्ज है साहब, आदाब अर्ज. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.